नमस्कार मित्रांनो, तर आलता बघा आज ट्रॅक्टर घेऊन जायला होतो घरी खाली करून. काय मग पडलं गेट, बघावं लागली वाट रेल्वेची. आता येईन पुन्हा येईन, पण काय रेल्वे येणार गेली. थांबलो वाट बघत, वरचीवर गर्दीच वाढायला लागली, त्याच्यामुळं काय करावं आता, गप बसला होता. अहो काही मामा कसं उभरलेत बघा, त्यांना तसले सिग्नल दाखवलं लागतं. आली रेल्वे मग तेवढ्या जवळ जवळ वाट बघत बसला रेल्वेची. हॉर्न ते वाजायला ते आली मग जवळ. काय रेल्वे बघा किती मोठी आहे आणि काय नाही, तुम्ही रेल्वे बघा फक्त आता. हॉर्न तर मारायला ते म्हणतोस. हो का, हो का, कसं दाखवायचे बघा. हो का, काय इकडे रेल्वे म्हणजे कोणतर माणूस आलं वाटतं, त्याच्यामुळं साईडला सरक साईडला सरक म्हणून म्हणलं. हो का, आता बघा रेल्वे येते बरं का आता. मग काय अजून का गेट का उघडा गेट का उघडा बघा तर काय दुसरी एक रेल्वे येणार होती वाटतं. अजून थांबावं लागलं आयला, म्हणलं अवघड आहे की आता. लेबर थांबले होते फळात म्हणून आम्ही गडबड, पण ही म्हणाल ते नाही ना अजून एक रेल्वे आहे. म्हणलं थांबा जरा, म्हणले अवघड आहे म्हणलं आता वाट बघावं लागेल काय दुसऱ्या रेल्वेची. वरचीवर गर्दी वाढायला लागली, त्याच्यामुळे दुसरी रेल्वे येणार होती. काय दुसरी रेल्वेची वाट बघायला तो आता दुसरी रेल्वे येते बघा, तुम्ही बघा आता फक्त. इथं रेल्वे काय आता इथूनच हल्ली होती, इथं स्टॉप आहे ढोकीला म्हणून हे आताच हल्ली होती. दमा दमा जायली होती नंबर एक रप रप करीत.